कार्यक्रमाचे औचित्य साधून मी आवाहन करतो की ज्यावेळेस पण तक्रार असेल ताबडतोब आमच्याकडे या. ज्यावेळेस तुमच्या घरी घरफोडी झालेली आहे, चोरी झालेली आहे, शक्यतो त्या घटनास्थळाला डिस्टर्ब करू नका, जेणेकरून फिंगरप्रिंटचा वापर करून, डॉगचा वापर करून, म्हणजे आपलं जे श्वान पथक असतं त्याचा वापर करून आपल्याकडे भरपूर वेळेस रिकव्हरी होत असते. अनेक वेळेस आपण आपल्या घरी काही लोकांना बाहेरून बोलवतो, मग ते पेंटिंगचं काम करण्यासाठी पेंटर असेल किंवा एखादा कारागीर असेल किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवलेला एखादा कर्मचारी असेल, असे लोक ज्यावेळेस आपण चारित्र्य पडताळणी न करता ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस ठेवतो त्यावेळेस मग भरपूर वेळेस अशा लोकांकडून आपली माहिती जाते आणि मग चोरी होत असते. असे अनेक प्रकार घडत असतात. त्यामुळे त्याचंही एक सावधानता बाळगायची आहे सर्व नागरिकांनी. सर्व नागरिकांना आवाहन आहे की पुरेपूर वापर पोलीस स्टेशनचा करायचा आहे, पोलीस प्रशासनाच्या सर्व सेवेचा करायचा आहे. कधीही तक्रार असल्यास 112ला कॉल करा आणि त्वरित तुम्हाला मदत भेटेल. इथे जमलेले सर्व सहकारी माझे, ज्यांनी या पूर्ण मागच्या 3 महिन्यामध्ये मेहनत घेतलेली आहे, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. एवढेच बोलून आपले 2 शब्द संपवतो. Thank you.